हा ना. अरे पेमेंट कधी पेमेंट टाकलं
जायचं
हा माझं घ्या कुठं किती पाहिजे तुम्हाला? किती पाहिजे मला? आता एक शिखराचं
इकडे इकडे ये ना.
दोन मिनिटं इकडे हे करतो मी तुम्हाला विचारून बघतो.
मग काय देते? तू जा तिच्याबरोबर.
तिथे जा.
हा हा धर वेदू धर.
नुसतं गिफ्ट
नाही धर, धर. नाही ये ये.
फक्त गिफ्ट दे आणि फोटो काढ.
बरं घे, हा दे दे.
किरणचा फोटो घेते मी कॅडबरी.
हा.
बघ इकडं.
हस ना थोडं.
हस.
ए, अरे एवढं वेळ हसत आहे, आता हस. बघ इकडं.
हा, आता अशा हसली अशा हस.
नाही हसणार.
वेदू हस ना.
गाडी आली का रे ती याची?
हा अशी अशी.
हा?
ते ताट घ्या.
त्या नाणेकरला विचार बरं ते अं, हे करतोय का माल देतोय का भरून?
हा, ये तू. ये ना.
असं जरा वर.
ते
ए याचा एक फोटो घे रे.
ताट काढतोय.
असं जरा.
त्याला विचार जर झाले असेल तर तर आहे ना एक दोनशे पक्षांना गाडी आहे दूध पाठवून
हा.
जा तू.
हा ये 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 ये.
दे, दे, दे.
ये.
फोटो काढायचा इकडे बघून.
दे. ये ना ये, इकडे ये.
तू जा ना,
हा, तुम्ही दोघं जा.
ते मग भरतो
असं नाही, फोटो असं असं एक असं.
हा.
असं ना.
तोंड मिळ.
तोंड बंद कर.
ते हे करायचं.
इकडे इकडे बघ.
इकडे बघ.
तिकडं बघ तिकडं. पिल्लू इकडं इकडं.
इकडं दीदीकडे बघ मग.
इकडे बघ इकडे बघ.
दीदीकडे बघ हा.
दीदी बघ इकडे. इकडे बघ रे.
तोंड बंद कर.
भरून दे ना कसं तरी कर दादा उभा राहिला.
अरे दीदी इकडे बघ.
हसत आहे हसत आहे हा छान. किरण ये.
वर थोडस.
हा आता काय काळी पेटी घेऊ का? थांब. दिवा घे.
मला पण जास्त घ्या.
ओढत नसले तर घे दिवा हा. लागलीच नाही.
इकडे पण लावा.
इकडले इकडले लाव ना.
लागल
लागल लागल.
वर कापा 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 तोपर्यंत.
तर दुसरी काडी काढ ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vaishnavi, happy birthday.
काय खरं नाही आहे लेकरा. एवढं असतं व्हय आधी.
तिला टॉवेल दिला.
दीदीला टॉवेल.
अरे काय नाही, ते जातं.
नाही नाही, राहू द्या, ते लगेच जातं, त्याचं काही नाही.
लगेच जातं ते.
तोंडाला किती पुढे.
अरे पुसते काय हे? नाही.
अरे काय?
दारू.
काप काप काप.
ते काप.
जावा सारा.
थांब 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 थांब, हात काढ ते हात.
हात पुसेल का?
हा हा, तिने हात पुस. नाही बस तिथं ते काप
झालं ना कापून.
काप ना बाय.
आता
तो पण काप ना मामीचा.
परत म्हणा ना happy birthday.
Happy birthday.
परत म्हणा ना हॅपी बर्थडे, काय खरं नाही.
चालायला हात
हं. ये आणि सगळ्याला मग जोडी जोडीने चारा म्हणजे ही काप.
या ना एक एक करत.
थोडं थोडं.
हा धर.
पप्पानी चारा.
एक एक जोडीचा फोटो घे नुसता सगळ्याचा.
बघा इकडं.
खाऊ नको नुसतं केक पाहिजे.
हा. दिवसभर खाती ना.
आता खा.
ये मग माऊली. ये पिल्लू तू.
अरे.
ये ना. बघ यांची धुरडी. काय करावं बाई?
बघा इकडं वहिनी.
हाँगकाँगच्या पुढची धुर- धुरडी यांची काय. इकडे बघ, इकडे बघ, दोघीचा. तू नुसतं बघ. फोटो घेतला का?
दाखवा.
जा दोघ जण. हा.
वेदू.
ए रे वन्या. एका याच्यातला दीदी सगळ्या त्यांना चारायचा ना एका याच्यातला.
तिला खाऊ दे.
हा ना, त्यांना चारायचं ना. एका यातला त- तू थोडा खा आणि ते एका यातला त्यांना चारेव.
इकडं बघा.
दोघाला पण.
उपवास आहे ना, त्यामुळं नंतर खाते सगळे.
डबा द्यायचा का? थांब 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 थांब.
पाच मिनिटं थांबा, पाच मिनिटं.
नाही.
मावशी.
नाही, मी नाही येत.
अरे फोटो नाही काढी.
नाही ना, पण मी देते नंतर, तुम्ही जा दोघं पहिले.
अहो फोटो.
नाही.
जा आरती आई, फोटो काढ त्यांच्या.
ते बागवानची गाडी भरून दे बरं का. ठीक आहे.
आणि त्यांना चारा दे.
इकडे बघ
दुसरं तसं धरण दोघाला चार.
इकडे इकडे इकडे.
फोटो कडे बघ बाळा.
शंभू फोटो कडे बघ.
केमिकल असं.
हास हास वेदू हास. आता फोटो झाल्यावर खा. आ जा आता दोघ जण.
आता टावेल घे ना. बघितलं का?
किती हसा येते यांना. घरात लईच धिंगाणा घालत असते बाबा हे. हम्म. हा आणि जा कोमल.
हा.
ए समीर ये.
आपल्याला
ए दादा आत ये ना. थांब, तू दोनच मिनिटात देते तुला मी.
हा, लाव.
झालं.
पिवळी बनवली थोडी आ- लाल कुठे तुला?
आ
तुला राहिले चारायला जा.
अग ग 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 ग.
भाव जायचं
नाही नाही, आता बर्थडे आता बर्थडे
मामी मामी. हा, मामी मामी.
चालताना फोटो काढत होतो.
हा जा समीर.
अयो लय घाण वाटतंय मला असं.
काय नाही वाटत. काय नाही
आता थोडा वेळ.
थांब.
जा दीदीला केक चार.
अगं अगं
हा खा.
आकार नाही तर
इकडे ना.
मगाशी धरून केक खातोय देव.
काका तोंडाला लावते बरं का मग.
खा ना थोडा.
हा ना इकडे.
हाय का म्हणून चालू नका मी
दर दर थोडा का.
हा ते दोघ. हा तसं धर ना, तोंडाला धर ना.
दर.
हा हास उलशिक.
हा.
नाही लावत.
आणि चार त्यांना. हा आणि ते चार दोघाला.
काही नाही आलं.
आणि चार.
काढत असते.
काय काकाच्या हातून पडू लागत होता.
हा आवी जा. नाना नाना राहिले ना आमचे.
नाना नाना या की. नाना कसे?
नानाचं दिदीचं तर लय चलतं बाहेर रामायण. हा.
हा, राहू बा.
उभा राहतो. दमली अशी बसून.
हा.
मागची खुर्ची घे काढून.
हा घोळसू नको आता, नको घोळसू, नको घोळसू नको.
आता कर.
अरा रा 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 रा. काय करावं काही खरं नाही.
उलट निघलंय सगळं.
सगळे निघले.
हा.
लावायचं तर काढून आला.
ना ना जा आता. आता तसाच राहू थोडा वेळ.
नाना थांब आता थोडं तोंड पुस तिचं.
फोटो असा काढू का?
तोंड आता जरा थोडं तोंड पुस.
केस जाते तोंडात.
आहे ते कुठे ते पडे कुठे गेले?
त्याच्या पशीच आहे कुश.
बरं राहू दे नाना.
बर्थडे केक
रडायला लागली का काय?
बसायचा होता त्यांचा होता खाल्ला. हे खायचं सोडून घोसायचंच नसतं.
एवढंच घेतलंय म्हणजे का?
झालं?
नानाला चार ना दिदी एक कुटका असा.
फोटो काढा. जुगाड होऊन जाईल.
हे लहान लहान.
मला मला
ए, हा.
मी खातच नाही ते कवा.
उपवास बी आहे. हा, झालं का?
थांब ना, मामा मामीला चारते ना मी.
हा, चार ना. चारला नाही का? कोण आलंय? मोठे पाटील.
मामा.
हे काय, मी येतो.
या बस.
अरे हा.
आता सोडायचं आहेच ना.
मला मी काय
जेवण केलं.